Kolhapur जिल्ह्यामध्ये नुकतीच एक घटना घडली आहे. या घटनेने सर्वांना चिंतेत टाकले आहे. घटना ही अशीच आहे. निमित्त आहे Vishalgad च्या अतिक्रमणाचं आणि हल्ला झाला आहे दुसऱ्याच एका गावामध्ये. Gajapur असं या गावाचं नाव आहे. या गावामध्ये बहुसंख्य मुस्लिम राहत आहेत. एक वस्ती आहे मोठी, तिथे सर्व मुस्लिम राहतात. तिथे एक मशीद आहे आणि मुस्लिमांची घरे आहेत. त्या ठिकाणी Vishalgad च्या अतिक्रमणाच्या नावाखाली काही हजारो लोकांनी तिथे जाऊन, हजारो लोक म्हणण्यापेक्षा ते दंगेखोरच होते, कारण लोक मानावं तर ते आजूबाजूचे सुद्धा लोक असायला हवे होते, मात्र आजूबाजूचं किंवा Kolhapur मधलं जास्त कोणी तिथे नव्हतंच. विविध ठिकाणाहून गोळा झालेली ही हिंसक जमाव हा तिथे गेला. तेथील मुस्लिमांना मारलं, तिथले महिलांना मारलं, मुलांना मारलं, गाड्यांची तोडफोड केली, घरांची तोडफोड केली आणि तेथील मशिदीची जी तोडफोड केली. हे लोक नेमकी कोण आहेत याचाही विचार होणं गरजेचं आहे, याच्यावरही चौकशी लागणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतंय की अतिक्रमण राहतं बाजूला आणि दुसरंच काहीतरी डोक्यामध्ये ठेवून कुणाचा तरी काहीतरी बदला घेतला जातो. याच्यामागची मानसिकता काय आहे हे ओळखणं गरजेचं आहे. कारण जर विषय अतिक्रमणचा होता तर अतिक्रमण हे Vishalgad वर झाले असं म्हणतायत आणि झालंही असेल तिथे, आणि प्रत्येक गड किल्ल्यावरचं अतिक्रमण निघणं हेही काळाची गरज आहे. मात्र फक्त Vishalgad च टार्गेट का केलं जातंय असाही सवाल आता विविध स्तरातून विचारला जात आहे. झालं असं की Vishalgad वर अतिक्रमण काढा, त्यासाठी एक जमाव, हजारोंच्या संख्येने एक जमाव Vishalgad कडे निघाला. त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना मज्जाव केला. त्याच्यानंतर त्या जमावाने तेथीलच आसपासच्या गावांमध्ये असणारा एक Gajapur गाव आहे, त्या गावामध्ये हल्ला केला आणि तेथील अनेक घरांचे नुकसान केले, वाहनांचं नुकसान केलं. तेथील धार्मिक स्थळावर वर चढून हातात झेंडे घेऊन तेथील त्या धार्मिक स्थळात सुद्धा तोडफोड केली. याच्या मागची मानसिकता काय आहे? मिळत असलेल्या माहितीनुसार हे जे लोक होते हे पुणे किंवा आसपासच्या तालुक्यांमधील हे बऱ्याच ठिकाणचे लोक होते. यांनी सोशल मीडियावर अगोदर अभियान चालवलेलं होतं, सोशल मीडियावर एक दुसऱ्याला एस एम एस केलेले होते आणि त्याच्यानंतर व्हिडिओही टाकले होते आणि त्याच्यानंतर ते सर्वजण थोडक्यात षडयंत्र करूनच ते निघालेले होते. कारण त्यांचं टार्गेट हे Vishalgad चं अतिक्रमण अतिक्रमण नसून हे आजूबाजूमध्ये जे काही काही लोक राहत आहेत किंवा काही धार्मिक स्थळ आहेत त्यांना नुकसान पोहोचवण्याचं होतं आणि त्याच दृष्टीने त्यांनी तिथे चाल केली आणि हल्ला केला आणि त्याच्यामध्ये ते बऱ्याच अंशी ते सक्सेसही झालेले आहेत. पोलिसांनी आता याच्या मागचा मास्टरमाइंड शोधण्याची गरज आहे. कारण हे का घडतंय, कुणामुळं घडतंय, कुणाच्या सांगण्यावरून घडतंय याचाही विचार होणं आणि याची चौकशी होणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी पत्रकार हा जो आहे विविध समाजामधला किंवा विविध गट आणि ग्रुपमधला एक मध्यस्थी माध्यम असतो. पत्रकाराचं काम हे आहे की जिथे काही ठिकाणी चुकीच्या घटना घडत असतील, चुकीचं काही घडत असेल तर तिथं जाऊन त्या चुकीला थारा न देता, त्या चुकीवर पांघरून न घालता उलट ते निदर्शनाला आणून द्यायचं काम हे पत्रकाराचं असतं. सरकारवर, शासनावर अंकुश ठेवायचं काम हे पत्रकारितेमध्ये शिकवलं जातं. माज मात्र आज तसं होतंय का? अजिबात नाही. मी हे का बोलतोय, कारण पुणे जिल्ह्याचेच एका तालुक्यामधील काही पत्रकारांनी, त्यांचे आमच्याकडं स्क्रीनशॉटही आहेत, त्याचे व्हिडिओही बनवलेले आहेत, वेळ पडली तर तेही आम्ही प्रसिद्ध करू. त्या पत्रकारांनी या अतिक्रमणाविरोधात जी भूमिका मांडली होती तर ती अतिक्रमण कमी आणि एका समाजाच्या विषयी द्वेषभावना जास्त अशी काही भूमिका होती. त्यांनी स्वतः या धार्मिक स्थळाची मोडतोड करणाराचे करतानाचे व्हिडिओ काढले, ते व्हिडिओ सोशल मीडियावर टाकले आणि ते विविध ठिकाणी पोहोचवले आणि मोहीम फत्ते असेही काहींनी नाव दिलं. तर खरंच ही पत्रकारिता आहे का? खरंच याला पत्रकारिता मानता का? पत्रकाराला कुठली जात नसते, धर्म नसतो. पत्रकार हा मानवतावादी असतो. पत्रकाराचं काम हे समाजामध्ये चांगल्या गोष्टी आणणे आणि अनिष्ट रूढी परंपरांना बाजूला करणे हे त्याचं मुख्य काम असतं. लोकांसाठी झटणे, समाजासाठी झटणे, चांगल्या गोष्टी अंगीकारणे आणि त्या आपल्यामध्ये आत्मसात करणे आणि त्या लोकांनाही सांगणे हे पत्रकाराचं काम असतं. मात्र हे पत्रकार जे आहेत हे द्वेषभावनेतून आणि जातीवादातून पुढे आलेले पत्रकार आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण त्यांचे जर स्टेटस पाहिले, त्यांचे जर सोशल मीडियावरचे त्यांचे जे काही पोस्ट पाहिल्या तर निश्चितच ही मनाला चीड आणून देणारी बाब आहे. जर तुम्हाला खरंच असं काही करायचं आहे तर पत्रकारितेचा बुरखा कशाला अंगावर ओढलेला आहे? ते पत्रकाराचा बुरखा बाजूला सारा आणि स्वतःची जी काही गोष्टी आहेत तर त्या दाखवा ना. स्वतःला समाजसेवी मानवायचं, स्वतःला पत्रकार मानवायचं आणि एका समाजाविषयी असे विचित्र पद्धतीचे लिखाण किंवा विचित्र पद्धतीचे फोटो करायचे, व्हिडिओ काढायचे आणि ते टाकायचे आणि लोकांमध्ये द्वेषभावना कशी निर्माण होईल याचा प्रयत्न करायचं, हे पत्रकाराचं काम नाही. राजकीय लोक असतील किंवा पोलीसही असतील त्यांचे हाच प्रकार इथे पाहायला मिळालेला आहे. पोलिसांनी म जी परिस्थिती तिथे उद्भवली होती ती कंट्रोल करण्याची गरज होती, मोठी कुमक मागवण्याची गरज होती, परंतु तसं पाहतानाही तसंही झाल्याचं पाहायला मिळत नाही असा तिथल्या स्थानिक लोकांनी आरोप केलेला आहे. नेमकं हे काय घडतंय, काय चाललंय? पुरोगामी महाराष्ट्राला लाजवेल अशा या घटना घडत आहेत. लोकसभा निवडणूक झाली आणि काहीच दिवसात हे असं सर्वच अचानक कुठून तरी जोर धरायला लागलेलं आहे. अचानक कुठून ना कुठून नवीन नवीन गोष्टी समोर यायला लागलेल्या आहेत. मग अतिक्रमण काढा, येथे हे करा, तेथे ते करा, हे नेमकं काय चाललेलं आहे? यामधूनच कुणाला तरी हिंदू मुस्लिम दंगे तर वाढवायचे ना, भडकवायचे नाहीत ना, आणि या दंग्यांमधून स्वतःच्या स्वार्थाची पोळी तर साधायची नाही ना, स्वतःचा स्वार्थ तर साधायचा नाही ना, स्वतःच्या स्वार्थाची पोळी तर बाजून घ्यायची नाही ना, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. कारण काल परवाची घटना पाहता हे जे काय घडले हे प्री प्लॅन होतं असाच आरोप केला जातोय. छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा तिथे त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर त्यांनाही अक्षरशः म्हणजे त्यांनाही गैर गैरवरून आलं की नेमकं काय होतंय, कशासाठी होतंय, काय चाललंय. त्यांनाही काही थोडा वेळ कळत नव्हतं. महिलांनी, मुलांनी, वयस्कर लोकांनी त्यांच्यासमोर व्यथा मांडली आणि त्यांना खरी परिस्थिती दाखवली. त्यावेळेस त्यांना सुद्धा गैरवरून आलं की हे नेमकं का होतंय, कशासाठी होतंय. Vishalgad राहिलं पाच किलोमीटर दूर आणि इथे एक गाव आहे, त्या गावाच्या एका मोठ्या वस्तीवर हल्ला होतो, तिथल्या धार्मिक स्थळांची तोडफोड होते, हे नेमकं काय चाललंय? मित्रांनो, अनेक गोष्टी आहेत. आपण ज्या देशात राहतो त्यात मग त्या देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक हे गुन्हेगोविंदाने आणि प्रेमाने राहत आहेत. मात्र काही लोकांची मानसिकता ही आहे की कुठेतरी गालबोट लावायचं, कुठेतरी द्वेष पसरवायचा आणि त्याच्यामध्ये आपल्या स्वार्थाची पोळी भाजून घ्यायची. मात्र निश्चितच हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि त्या लोकांची पोळी येथे भाजली जाणार नाही. तुम्ही लोकांसाठी चांगलं कार्य कराल, लोक तुम्हाला साथ देतील. मात्र तुम्ही असं चुकीचं काही करत जाल तर एक दहा टक्के पाच टक्के लोक तुमच्या गोष्टींना किंवा तुमच्या भाषणांना भुलतील किंवा तुमच्या काही मसुद्याला भुलतील, मात्र संपूर्ण समाज, संपूर्ण लोक तुम्हाला साथ देणार नाहीत. सर्वजण पहिल्यापासूनच गुन्हेगोविंदाने राहत आलेले आहेत आणि यापुढे राहणार आहेत. त्याच्यामुळं असा जर कोणी प्रयत्न केला तर ते निश्चितच लोक हे हाणून पाडणार आहेत. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.